माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जानेवारी महिन्यामध्ये शंभर दिव शंभर दिवसाचा सात कलमी कार्यक्रम सर्व विभागांना दिला दिलेला होता. त्यामध्ये जो प्रथम मुद्दा होता तो आ- तो होता वेबसाईट अपडेशनचा. सर्व विभागांनी आपापली वेबसाईट अपडेट करायची होती. त्यामध्ये तीन मुद्दे महत्त्वाचे होते. जो आपली वेबसाईट आहे ते आकर्षक असली पाहिजे. नंबर दोन जो मुद्दा होता ते user friendly, easy to navigate अशा प्रकारची असली पाहिजे. आणि जो वेबसाईट आहे ते सर्व सायबर हल्ल्यापासून संरक्षित आणि त्यामध्ये सर्व सायबर हल्ला संरक्षित करण्याचे उपाययोजना केले पाहिजे अशा प्रकारची सूचना होती. त्याप्रमाणे आम्ही जानेवारी महिन्यामध्ये एक एजन्सीच्या मार्फत आमची वेबसाईट अपडेशनचं काम केला काम सुरू केला आणि आता तो काम बऱ्यापैकी आपला शेवटपर्यंत आलेला आहे. अजून वेबसाईट अपडेशनचं काम चालू आहे, पण आता आम्ही ते वेबसाईट बऱ्यापैकी झाल्याने आम्ही गो लाईव्ह केलेली आहे. मी आज आपण सर्वांना आमचे जे वेबसाईटचे फीचर्स आहेत, एस्पेशली आम्ही जे नाविन्यपूर्ण दोन उपक्रम केले होते ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात आणि एक पर्यटन पोलिसिंग संदर्भात, त्याची माहिती म माहिती पण या पत्रकार परिषदेमध्ये मध्ये तुम्हाला देणार आहे. आपण आता बघतोय की आम्ही जे काही सूचना होती त्यामध्ये आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्या दृष्टीने पण यामध्ये चांगला पर्यटनबद्दल sindhudurgमध्ये काय काय आहे त्याची माहिती मिळेल. तसेच लोकांना सुरक्षित पर्यटनासाठी sindhudurg पोलिसांची कसं मदत घेता येईल त्या दृष्टीने पण वेबसाईटमध्ये आम्ही फीचर्स यामध्ये दिलेले आहेत. आम्ही हे करताना जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा महत्त्वाचे फीचर्स आहेत ते सहज पद्धतीने लोकांच्या लक्षात येईल या पद्धतीने ते वेबसाईट विकसित केलेली आहे. मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण एकदा ते वेबसाईटचा डेमो बघू, त्यामध्ये काय काय फीचर्स आहेत त्याचा आपण एकदा आपण ते प्रत्यक्ष बघू आणि त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये चर्चा करता येईल.